Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी प्रतिभा, Sandhya Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अजितदादांच्या जाण्याने आमच्या मनात मोठे दुःख आहे. निवडणुका येत जात राहतील, पण या दुःखद काळात प्रचार करणे आम्हाला योग्य वाटले नाही, अशी भावूक प्रतिक्रिया केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीत त्यांनी आज आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पुणे जिल्ह्याची प्रभारी म्हणून जबाबदारी असूनही मोहोळ यांनी एकही प्रचाराला हजेरी लावली नाही. दादा गेल्यानंतर आम्हाला राजकारणात रस राहिला नव्हता. दादा स्वतः या निवडणुकीत पस्तीस ते चाळीस सभा घेणार होते, असेही त्यांनी नमूद केलंय. पण मतदार सुज्ञ आहे, त्यांना जे योग्य वाटेल ते करतील. अनेक वर्षे राष्ट्रवादीची सत्ता आहे, पुढे जे होईल ते पाहिले जाईल, असे मत त्यांनी व्यक्त केले. अजित पवार विमान अपघाताच्या उपस्थित होणाऱ्या शंका कुशंकाबाबत बोलताना म्हणाले की अपघाताबाबत सुरू असलेल्या चर्चांबाबत मोहोळ यांनी संयम ठेवण्याचे आवाहन केलंय. ते म्हणाले, विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला असून ए I B आणि डी जी सी ए या यंत्रणा काम करत आहे. डेटा डाउनलोड केला जात असून लवकरच तांत्रिक अहवाल समोर येईल. तसेच इतका मोठा नेता गेला आहे हे राज्याचे नुकसान आहे, यावर कोणीही राजकारण करू नये. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः या प्रकरणात लक्ष घालून केंद्राकडे चौकशीची मागणी करत आहे, असे त्यांनी स्पष्ट केलंय. पुणे महापालिकेच्या नवीन व्यवस्थेबाबत बोलताना मोहोळ म्हणाले की गेल्या तीन चार वर्षांपासून शहराला प्रतिनिधी नव्हते. आता नवीन व्यवस्था आल्याने पाणीपुरवठा, वाहतूक व्यवस्था आणि नागरिक सुविधा यावर आमचा विशेष भर असेल. पुण्यातील देशातील सर्वात चांगले शहर बनवण्याचा आमचा संकल्प असून आमची जबाबदारी आता अधिक वाढली आहे, असे त्यांनी सांगितले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.